मिरजेतील स्टेट बँकेसमोर युनायटेड फोरम बँक युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्यातील सर्व बँक कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी निदर्शने केलीत. या निदर्शनामध्ये पोस्टर कॅम्पेन, ट्विटर कॅम्पेन तसेच देशातील विविध भागात असलेल्या मुख्यालयासमोर धरणे आंदोलन तसेच मार्च महिन्यात 2 दिवसाचा देशव्यापी संप पुकारण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना 5 दिवसांचा आठवडा लागू करण्यात आला आहे. तसंच बँकेच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा 5 दिवसांचा आठवडा लागू करण्यात यावा. बँक कर्मचाऱ्यांची सुरक्षितता, कर्मचाऱ्यांवरील हल्ले थांबवावेत. त्यानंतर रेसिडेन्शियल इश्यू आणि बँक कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित राहिलेल्या मागण्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्यात. तसेच बँकामधील थांबवण्यात आलेले नोकरभरती लवकरात लवकर करावी. बँकेचे खाजगीकरण, कंत्राट नोकरभरती या गोष्टीला बँक कर्मचाऱ्यांनी आपला विरोध दर्शवला असून शासनाने या गोष्टी लवकरात लवकर थांबवाव्यात व प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी यावेळी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
नमस्कार. United Forum of Bank Unions Sangli डिस्ट्रिक्टच्या युनिटतर्फे आम्ही सांगलीतील सर्व बँकर्स आज या येथे आमची निदर्शने करण्यासाठी उपस्थित आहोत. युनायटेड फोरम ऑफ बँक्स युनियनतर्फे आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन उभारलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्वप्रथम आम्ही पोस्टर कॅम्पेन, त्यानंतर आम्ही ट्विटर कॅम्पेन, त्यानंतर आम्ही जे आपल्या भारत देशातील विविध हे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर्स आहेत तिथे धरणे आंदोलन आणि त्यानंतर आम्ही मार्च महिन्यामध्ये 2 दिवसाचा देशव्यापी संप पुकारणार आहे. आमच्या या देशव्यापी संपाच्या मागील व आंदोलनामागील काही प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्याप्रमाणे बाकी सर्व कार्यालयांना 5 दिवसाचा आठवडा लागू केलेला आहे, तर बँकर्सना सुद्धा 5 दिवसाचा आठवडा लागू करण्यात यावा. त्यानंतर आज विविध डिपार्टमेंट्समध्ये सर्व जे त्यांचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते सुरक्षित आहेत, परंतु बँकेमधील बँकर्स जो आहे तो आज कुठल्याही परिस्थितीमध्ये सुरक्षित नाहीये. कोणी येतंय बँक कर्मचाऱ्यांवरती, अधिकाऱ्यांवरती हल्ले करतंय, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न करतंय, तर ही परिस्थिती तात्काळ थांबली पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर जे बायपार्टाईट सेटलमधील रेसिड्युअल इश्यू आहेत ते रेसिड्युअल इश्यू त्वरितच आमच्या प्रलंबित मागण्या राहिलेल्या पूर्ण करून या पूर्णत्वास नेल्या पाहिजेत. आणि राहिलेला सर्वात महत्त्वाचा इश्यू म्हणजे गेल्या 4 ते 5 वर्षांपासून सर्वच बँकांमधील विविध स्तरावरची पदभरती लांबवण्यात आलेली आहे किंवा थांबवण्यात आलेली आहे. तर त्यामुळे आम्ही सर्व बँकर्स जे लोकशाही मार्गाने किंवा देशातील नागरिकांना योग्य त्या सुविधा पुरवू शकत नाहीये, तर शासनाने याची दखल करून लवकरात लवकर नोकर भरती करण्यात यावी अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.